नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण चना मसाले भात कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. हा मसाले भात तुम्ही टिफिनवरती देऊ शकता किंवा संध्याकाळी जेवणामध्ये काही हलकं फुलकं बनवायची इच्छा झाली तर हा मसाले भात तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. बनवायला अगदी सोपी आणि पौष्टिकसुद्धा आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी 1 ग्लास तांदूळ घेतलेले आहे. इथे मी साध्याच तांदळाचा वापर केलेला आहे, तुम्ही बासमती तांदूळसुद्धा वापरू शकता. हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि यामध्ये पाणी टाकून याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता लगेचच आपण भात फोडणी देऊन घेऊया. भात आपण कुकरमध्ये करतो आहे, त्यामुळे कुकरमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये काही खडे मसाले टाकायचे आहे. 3 तेजपान घेतलेले आहे मी, 1 भेंडी विलायची घेतलेली आहे आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. हे खडे मसाले थोडेसे तेलावरती परतून घ्यायचे आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. सोबतच 2 मीडियम आकाराचे कांदे लांब चिरून यामध्ये टाकायचे आहे आणि कांदा जो आहे तो आपल्याला छान लालसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. खूप जास्त लाल करायचा नाही आहे. गॅस इथे मोठाच आहे बघा, इतपत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्यासोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या कट करून मी इथेच टाकून घेतलेले आहे. आता आलं लसूण पेस्ट आपल्याला 1 मिनटं तरी याचा कच्चा वास निघून जात नाही तोपर्यंत परतून घ्यायची आहे. बघा इथे आलं लसूण पेस्ट परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहे. तर 1 चमचा मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. 1 चमचा धने पावडर टाकायची आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा छोले मसाला आणि पाव चमचा घरचा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. आपण या भातामध्ये चण्याचा वापर करतो आहे, त्यामुळे थोडासा छोले मसाला टाकला की भाताला टेस्ट खूप छान येते. एक मीडियम आकाराचा टोमॅटो मोठ्या पीसेसमध्ये कट करून इथेच टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित तेलावरती 1 मिनटं तरी परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चणे टाकायचे आहे. तर इथे मी हे काळे चणे भिजवून घेतलेले आहे. 3 ते 4 तास चणे भिजवलेले आहे, उकळलेले नाही आहे, फक्त भिजवून घेतलेले आहे. भिजवलेले चणे आपल्याला या मसाल्यामध्ये टाकायचे आहे आणि हे सुद्धा 1-2 मिनिटं छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे, म्हणजे चण्याला सुद्धा मसाल्याची छान टेस्ट येईल. बघा इथे चणे छान परतून झालेले आहे. आता यामध्ये जे तांदूळ आपण भिजत ठेवले होते त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते तांदूळ टाकून घ्यायचे आहे. त्यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा मी इथे टाकून घेतलेली आहे. आता हे तांदूळ जे आहे 1-2 मिनिटं छान परतून घ्यायचे आहे.
एकदा हे तांदूळ परतून झाले की इथे आपल्याला भातासाठी गरम पाणी वापरायचं आहे. तर मी 1 ग्लास तांदूळ घेतले होते, त्यासाठी 1.5 ग्लास गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि अर्धा ग्लास चणे शिजण्यासाठी एक्स्ट्राचं पाणी म्हणजे टोटल 2 ग्लास पाणी मी इथे गरम करून घेतलेलं आहे. भाताला गरम पाणी टाकलं की भात लवकर शिजून येतो आणि छान मोकळा आणि सुटसुटीतसुद्धा होतो. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाणी टाकल्यानंतर. त्यानंतर 2-3 मिनिटं याला उकळवून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने याला एक उकळी आली की आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मोठ्या गॅसवरतीच 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 2 शिट्ट्यामध्ये भात जो आहे तो अगदी व्यवस्थित शिजला जातो. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर जो आहे तो आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहे, कुकर छान थंडसुद्धा झालेला आहे. आता आपण भात चेक करून घेऊया. भात तुम्ही बघू शकता, याचा रंग किती छान आलेला आहे. अगदी मोकळा आणि सुटसुटीत आपला भात तयार झालेला आहे. आता आपण भात सर्व करून घेऊया. खायला अगदी हलका फुलका आणि पौष्टिक हा भात आहे. एखाद्या वेळेस जर संध्याकाळी स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल, अशा वेळी हा भात तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हा भात तुम्ही ताकाबरोबर, दह्याबरोबर किंवा कढीबरोबर सर्व करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला ही चना मसाले भाताची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.